नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. तर सगळ्यात आधी तर सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज तारीख आहे 1 जानेवारी. आता दुपारचे 2 वाजलेले आहेत आणि आम्ही आता निघालेलो आहोत जे भात असतं ना, तर ते भात गिरणीमधून भरडून आणण्यासाठी. आणि त्याचबरोबर तर उद्या ना पोपटीचा बेत आहे, पोपटी बनवणार आहे, कौल फ्राय वगैरे करायसाठी तर चिकन वगैरे घेऊन यायचं आहे. त्याचबरोबर शेंगा वगैरे जे काही पोपटीचं सामान लागतं ना, तर ते सगळं घेऊन येण्यासाठी आम्ही इथे निघालेलो आहोत.
चाललोय खेळला.
ए, कुठे चाललास तू?
तिथून
खेडला नाही, पहिलं भात.
पहिले भांडायला चाललोय. हाय.
हा रस्ता बनवतायत आता वाडीत जायचा पुढचा.
सारखे.
कुठे पाणी?
मी काय वाहतोय?
आ बाबा,
हा, इकडे.
इकडं पण आहे.
पाऊस नाही पडत आहे म्हणून दगडच लागलेत आता.
अबे, ह्या साईडला बघ किती पाणी आहे.
हलवू नको रे, बोला.
काय नाही, हे काय आहे?
कोण आहे? गाडीत आहे. दीड मन आहे.
हे बघ, मोठी बघ किती आतमध्ये.
आली बेटे.
बंद आहे.
भात हे करतील ना.
तर ही आहे भाताची गिरणी. इथे भात झोडपून भेटतं, भात कांडून भेटतं, सगळं काही करतात. आणि आतमध्ये तुम्ही बघितले असेल किती मोठी मशीन आहे.
समोर ठेवायचं असतं.
तर तिथे जे लॉटमध्ये येत असतील ना, तर त्याच्यासाठी ती यूज केली जाते.
कमी झालं वजन तेव्हा. 17,700.
आणि आता इथे सगळं भात आहे ते वजन करून घेतलं आणि आता समोरच्या साईडला म्हणजे कमी क्वांटिटीमध्ये असेल ना, तर ते समोर पटकन 1-2 मिनिटामध्ये सगळं भात आमचं भरून म्हणजे भरडून झालं.
कुठं ठेवायचा?
आणि आता सगळं भात आहे ना आपल्याला भरडून झालेलं आहे आणि खूप छान तांदूळ निघाला. रत्नागिरी 8 असा हा तांदळाचा भाताचा प्रकार होता. आणि इथे आम्ही कोंडासुद्धा घेतलेला आहे, कारण आईंना कोंड्याच्या भाकरी म्हणजे कोंड्यापासून गुरांना चारा दिला जातो, कोंड्यांचं आंबवण करून. त्याचबरोबर आपण कोंड्याच्या भाकरी बनवू शकतो. तर भाकरीसाठी आईने तो कोंडा घेतला.
आणि ही जी मशीन बघताय ना, तर ही भात लावणीची मशीन आहे. ह्या मशीनने भात पटापट लावलं जातं. तर ज्यांचं खूप एकरमध्ये भात केलं जातं ना, तर त्यांच्यासाठी खूप सोयीस्कर आहे. आणि ही आहे झोडपणी. तर ह्याच्यावर भात झोडपलं वगैरे जातं. आणि बघू शकता कशा आजकाल सगळ्या न्यू टेक्निक माणसाने काढलेल्या आहेत. आणि ज्यांच्याकडे खूप जास्त प्रमाणामध्ये असते ना, तर त्यांना हे सगळं खूप मदतीचं आहे. आणि आता आम्ही तिथून निघालो भात घेऊन आणि आता आम्ही चाललेलो आहोत भरणा नाक्याला खेडला. तर खेडला वगैरे आपल्याला मटकं घ्यायचं आहे, कारण मागच्या वर्षीचं जे मटकं होतं ना, तर त्याच्यामध्ये एक खडा राहिल्यामुळे ना, तर ते मटकं फुटलं, म्हणजे चीर गेले. तर मग रिक्स नको म्हणून नवीन मटकं, त्याचबरोबर शेंगा वगैरे असं सगळं आपल्याला सामान घ्यायचं आहे.
जय बाबून वरत केला
एवढा
आपल्याला करायचं तर
3 वाजले ना. हा छोटा नको, छोटा नको, तो छोटा आहे बाजूला. अजून इकडे ठेव, इकडे घे ते तू एक
बघून घ्या तुम्ही.
बाहेर त्याला काढा बिडा.
आई आई
ही कशी सुकट आहे?
हे कोणतं आहे?
80ला पाव, 150ला अर्धा, 60ला पाव, ते 50ला पाव.
ही कशी?
70 रुपये. तो वला आहे, हा सुक्का आहे, पण खायला ताजा आहे तो.
कुठला तो आता अंदाज आलाय?
आता आलाय तो, आता आलाय तो.
कोलिम जवळा हे.
बघू दे कुठला.
दुसरा का अजून? हा हा, एक नंबर ताजा आलेला आहे.
पाव किलो घ्या. काय आणले?
खारं आणि बांगडे आणले.
तर आता आम्ही सुकी मच्छी घेतलं, सगळं सामान घेतलं आणि इथे आम्ही आलेलो आहोत अपना बाजारमध्ये. तर हे नवीन अपना बाजारचं आज उद्घाटन सोहळा होता. तर आईंना सामान भरायचं होतं घरातलं, मग ते सुद्धा आम्ही इथून भरून घेतलं. त्याच्यानंतर आता इथे आम्ही आलेलो आहोत चिकन वगैरे घेण्यासाठी. मग आपण मग घरी जाणार आहोत.
हा, कुठे गेले शेठ? कशाला? अरे हा आहे ना.
बरोबर. कोण आहे? कुकू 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 कुकू. चावेल.
हा.
एवढे मोकळ तुम्ही चरायला जातात का? हाय, हाय, हाय. तो बघ दिसतोय काय?
हा, चिरवंदी.
हा बघ इकडं.
हा माहिती दिसतोय.
आता मोठा, आता रात्री त्याचा उजेड पडेल रात्री.
चांदो हे बघा, चांदो मामा, चांदो मामा,
बकरी आहेत पण पण शाळा बघ.
चांदो मामा, चांदो मामा भागलास का? लिंबोणीच्या झाडापाठी लपलास का?
कसलं बकरं नाही माझे एकाची मान अशी
लिंबोणीच्या झाड करवंदी,
मोठे मोठे
मोठे मोठे होते.
मामाचा वारा चिरवंदी, चांदो मामा.
ते बकरी ईद वाले. तो टावर तिथं दिसतोय त्या डोंगर.
तर आता आम्ही उद्याच्या पोपटीची तयारी करायला घेतली इथे आणि उद्या असणार आहेत वडे मटण, म्हणजे चिकन वडे, कोंबडी वडे.
त्याच्यानंतर आता आम्ही घरी आल्याच्या नंतर आत्ता वाजलेले आहे 7, तर चिकन वगैरे साफ करून घेतलं आणि आता इथे मॅरिनेशनची प्रोसेस करून घेतो, कारण आपल्याला उद्या पोपटी बनवायची आहे. मग आत्ताच जर मॅरिनेशनला ठेवलं ना तर खूप छान मॅरिनेशन होईल रात्रभरात. तर मग आता इथे जे चिकन आम्हाला उद्या कोंबडी वडेचा सुद्धा बेत आहे, तर मग म्हणजे दुपारसाठी दिवसभरासाठी एक कोंबडी वड्यांसाठी चिकन, त्याचबरोबर आत्ता आपण करणार आहोत थोड्या वेळाने कौल फ्राय. तर कौल फ्राय आणि असं सगळं जे जे पाहिजे होतं ना तर तसं हळद, चटणी, मीठ असं सगळं टाकून, त्याचबरोबर ना बार्बिक्यूचा एक वेगळा मसाल्याचं पॅकेट येतं, तर ते मिक्स करून दही वगैरे टाकून ना असं सगळं मॅरिनेशन करून ठेवायचं.
उद्या शेंगांमध्ये आपल्याला मीठ टाकायचं लक्षात ठेवा. अरे तो मसाला नाही आणला.
तर आता आम्ही इथे तेच करतो आहे.
बाबा लवकर या. ती भेळ बघ त्या आपण दिला तिला भेळ खाल्लाय ना, आजीला दाखवाय ठेवला. त्याच्यात पण मसाला टाकलाय,
हा, थोडं थोडं टाकलंय. मीठ पण टाकलंय. हा.
मीठ टाकलंयस?
मीठ टाकलंय. उद्या टेस्ट करून मग मीठ टाकताय, म्हणजे मसाल्यात पण असेल ना.
हम्म.
तो मसाला आणायला लागेल ना.
इथं झाकल्यावर टाकूया. वर काय अजून वर पाठी काय किती आणलीस आणि एकच का पाठी आणलीस?
ती मी आणले. हे देवेंद्रला पाहिजे होतं.
आणि हे त्यातच आहे ना
हे ना कधी वाटण नसेल ना ते डायरेक्ट, हा डायरेक्ट मला मी आण ना.
चिकन तू आणलाय?
काय पनीरला एवढं थोडी लागणार आहे. त्याच्यात मध्ये एवढं कशा टाक.
टाक ह्याच्यात. एवढं राहू दे का?
बस झालं.
बघाच मिक्स करायला.
हे चिकन वडेसाठी, हे कॉल फ्राय आणि हे आपले हे पोपटी.
कोबी पण टाक. उद्या आपल्याला शेंगांमध्ये पण हे टाकायचं लक्षात ठेव. कर मिक्स.
ह्याचं पण
हा,
हे उद्या उद्या चिकन वडे.
कशाला पाहिजे?
ते असं आपण मॅरिनेट करून ठेवलं उद्या चिकन वड्यासाठी.
आणि हे आता कौल चिकन करणार.
नाही,
हे उद्या पोपटीसाठी.
तुम्ही बघू शकता एकदम मस्त लाल लाल कलर झालेला आहे. आत्ताच पाणी तोंडाला सुटलेलं आहे.
तर आता ना ऑलमोस्ट 14-15 मिनटाचा व्हिडिओ झालेला आहे. तर म्हटलं हा व्हिडिओ ना आपण आता इथे सेंड करून घेऊया, कारण ह्याच्यानंतरचा जो व्हिडिओ असणार आहे ना ते आम्ही कौल फ्राय करणार आहोत, तो आपण उद्याच्या भागामध्ये बघू.
आणि आता आपण कौलसाठी करणार आहोत. चला.
तर चला मग भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.